नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या कथा संजीवनी या चॅनलवर. आज आपण नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी मा ब्रह्मचारिणी हिची कथा, तिचं रूप, तिचं महत्त्व आणि तिच्या पूजेचे फायदे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नवरात्रीचा प्रत्येक दिवस वेगळ्या स्वरूपातील देवीची पूजा करण्यासाठी ओळखला जातो. ब्रह्मचारिणी माता जी संयम, तपश्चर्या आणि श्रद्धेचं मूर्त स्वरूप आहे. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा. माता ब्रह्मचारिणीचं रूप खूप साधं पण अतिशय तेजस्वी आहे. तिच्या एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. ती साध्या पांढऱ्या वस्त्रात पायाने चालणारी अत्यंत शांत आणि तेजस्वी रूपात दिसते. तिचं हे रूप पाहूनच भक्तांच्या मनात श्रद्धा आणि शांती निर्माण होते. मित्रांनो, आता ऐका तिची अद्भुत कथा. पूर्वजन्मी ही देवी सती होती, पण सतीने यज्ञकुंडात देहत्याग केला आणि त्या देहत्यागानंतर ती हिमालयाची कन्या म्हणून पुन्हा जन्मली, पार्वती. लहानपणापासूनच पार्वतीच्या मनात एकच इच्छा होती की तिने भगवान शंकरांशी विवाह करावा. देवी पार्वती जेव्हा ठरवते की तिला भगवान शंकरच पती म्हणून हवेत, तेव्हा ती आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण तपश्चर्येला अर्पण करते. तिची साधना इतकी कठीण होती की देव, ऋषी आणि निसर्गही अचंबित झाले होते. काही वर्ष ती फक्त फळांवर उपजीविका करू लागली. सकाळी पर्वतावरून गळलेलं जे फळ मिळेल तेवढंच ती ग्रहण करत असे. कधी दिवसेंदिवस काहीही फळ न मिळालं तरी ती तपश्चर्येत असे. काही काळानंतर तिने फळसुद्धा खाणं सोडून दिले आणि फक्त हिरव्या पानांवर दिवस काढू लागली. जंगली पानं जे काही मिळेल तेवढ्यानेच ती स्वतःचं जीवन टिकवत होती. आता तर तिने जंगली पानंही सोडली आणि फक्त पाण्यावर जगण्याचा संकल्प केला. डोंगरातील झऱ्यातून एखादा दोन थेंब पाणी घेऊन ती अनेक दिवस उपाशी राहू लागली. नंतर तर तिने निर्जल उपवास सुरू केला. ना अन्न ना पाणी, फक्त श्वासांच्या आधारे ध्यान आणि साधनेच्या बळावर ती जगत राहिली. या कठोर तपश्चर्येने तिचं शरीर कृश झालं, डोळ्यात खोल खड्डे पडले, हातपाय अशक्त झाले. पण आश्चर्य म्हणजे तिच्या मुखावरचं तेज मात्र दिवसेंदिवस वाढत गेलं. तिच्या डोळ्यात भक्तिभावाचा प्रकाश दिसू लागला.
संपूर्ण निसर्ग तिच्या साधनेला प्रतिसाद देत होता. पर्वत शांत, झरे मधुर, वारा मंद आणि फुलं तिच्या ध्यानस्थ देहावर गळत होती. तिच्या तपामुळे संपूर्ण त्रिलोक थरथरला होता. देव, ऋषी आणि अगदी भगवान शंकरही तिच्या भक्तीने प्रभावित झाले. तिच्या या तपामुळेच तिला ब्रह्मचारिणी हे नाव मिळालं, म्हणजे ब्रह्माचं तपाचं आचरण करणारी. मित्रांनो, ब्रह्मचारिणीच्या पूजेमुळे भक्ताला जीवनात संयम, श्रद्धा आणि धैर्य मिळतं. ती आपल्याला शिकवते की मोठं यश हवं असेल तर त्यासाठी कठोर परिश्रम आणि संयम आवश्यक आहे. आध्यात्मिक साधने टिकण्यासाठी श्रद्धा आणि धैर्य महत्त्वाचे आहे. ज्याच्याकडे संयम असतो तोच व्यक्ती जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. म्हणूनच विद्यार्थी, साधक, तपश्चर्या करणारे लोक ब्रह्मचारिणी मातेची विशेष पूजा करतात. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया ब्रह्मचारिणी मातेच्या पूजेचे फायदे. तिच्या पूजेमुळे घरात शांती आणि सौहार्द टिकते. जीवनातील अडचणींवर मात करण्याची ताकद मिळते. मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास वाढतो. विद्यार्थी आणि साधकांना अभ्यासात एकाग्रता मिळते. मित्रांनो, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी काय करावं? सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. घरातील पूजास्थळी देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवावं. तिला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. तिच्यासमोर धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावं. शक्य असेल तर जपमाळ घेऊन ओम ब्रह्मचारिण्यै नमः हा मंत्र जपावा. ब्रह्मचारिणीची कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, संयम आणि धैर्य यांच्या जोरावर अशक्यही शक्य करता येतं. कितीही कठीण प्रसंग आला तरी विश्वास आणि भक्ती सोडू नका. आपल्या ध्येयासाठी सातत्याने प्रयत्न करा, यश नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, ही होती नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी मा ब्रह्मचारिणी हिची कथा आणि महत्त्व. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या कथा संजीवनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय माता दी.